नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे आपण टोकन यंत्रासाठी online form घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कशा पद्धतीने भरायचा आहे. तर टोकन जे की आता टोकन यंत्र अशा प्रकारचं आहे. तर तुम्हाला पेरणीसाठी हे जे यंत्र आहे ते मनुष्यचलित यंत्र आहे. तर तुम्हाला यासाठी जर अर्ज करायचा असेल तर अगदी आता तुम्ही मोफत घरबसल्या यासाठी अर्ज करू शकता. तर ते अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुम्हाला आपल्या mahadbt या पोर्टलवरती यायचं आहे. तर येथे आल्यानंतर अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला फार्मर ID बंधनकारक आहे. फार्मर ID card असेल तरच तुम्हाला यासाठी अर्ज करता येणार आहे. तर इथं तुम्हाला रिफ्रेश केल्यानंतर अशा प्रकारचं जे काही गाईडलाईन्स दाखवेल, महत्त्वाच्या सूचना तुम्ही वाचून घ्यायच्या. इथून इथं ओकेवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथं आपण शेतकरी या वैयक्तिक शेतकरी इथं केल्यानंतर आपल्याला शेतकरी जे काही फार्मर ID card number आहे ते टाकायचं आहे. OTP पाठवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता फार्मर ID card कशा प्रकारे काढायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर इथं फार्मर ID card टाकलेला आहे. OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं प्रोसेसिंग इथं सुरू झालेली आहे. तर इथं OTP send झाल्यानंतर आपल्याला दाखवेल. तर OTP यशस्वीरित्या शेतकऱ्यांच्या ज्या वेळेस तुम्ही जे की तुम्ही फार्मर ID card काढलं होतं त्याला जो काही मोबाईल नंबर दिला होता त्यावरती एक OTP पाठवलेला आहे. तर तुम्हाला 2 मिनिटाच्यात OTP तर टाकायचं आहे. तर OTP सुद्धा आपल्याला आलेला आहे. तर OTP टाकून OTP तपासा या ऑप्शनवरती आपण आता क्लिक करणार आहोत. OTP जर आलेला जर नसेल तर तुम्ही रिसेंट OTP सुद्धा करू शकता. तर OTP तपासा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा प्रोसेसिंग इथं सुरू झालेली आहे. तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन आपण इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं वैयक्तिक माहिती तुम्हाला इथे दिसेल, इन्फॉर्मेशन जे काही प्रोफाईलची आहे तर आपले 100% प्रोफाईल इथं झालेली आहे. तर आता आपल्याला यासाठी अर्ज करायचा असेल तर घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. यामधून तुम्ही कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने व सुविधा, बी बियाणे, फल उत्पादन, सौर कुंपण विविध योजनेचा लाभ तुम्ही या पोर्टलवरून घेऊ शकता. तर आता आपल्याला टोकन यंत्रासाठी अर्ज करायचा असेल तर आपल्याला कृषी यांत्रिकीकरण, तर इथं तुम्हाला दिसेल बाबी निवडा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहिले जो आपण अर्ज केला होता ते खाली आपल्याला दिसेल कशासाठी आपण अर्ज केलेला होता. त्यानंतर अप्रूव्ह झाला की पेंडिंग आहे ते सुद्धा दाखवेल. तर मुख्य घटक इथं तुम्हाला जे की पहिलंच ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, कृषी यंत्र अवजारे खरेदीसाठी अर्थसहाय्य या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर यामध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर टिलर आहे, ज्यासाठी आपल्याला अर्ज करायचा असेल ते क्लिक करायचं आहे यामध्ये आपल्याला. तर यामध्ये आपल्याला मनुष्यचलित अवजारे, तर इथं स्वयंचलित अवजारे सुद्धा आहे, तर आपल्याला मनुष्यचलित अवजारे क्लिक करायचं आहे.
त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं बाजूचा ऑप्शन आपल्याला सुरू होऊन जाईल. तर यामध्ये इतर अवजारे आहे, नांगर पेरणी यंत्र आहे. तर आपल्याला यासाठी टोकन यंत्रासाठी अर्ज करायचा आहे. तर आपल्याला ज्यासाठी अर्ज करायचा असेल त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं की मी टोकन यंत्रावरती क्लिक करणार आहे, तर इथं तुम्हाला मशीनचा प्रकार इथं टोकन यंत्रच आलेला आहे. जसं मी दुसरं सिलेक्ट करेल, फॉर एक्झाम्पल नांगर सिलेक्ट केला तर ते नांगरचा प्रकार इथं येईल. जसं की तुम्ही टोकन यंत्र सिलेक्ट केला, पेरणी यंत्र सिलेक्ट केला तर त्याचे प्रकार कशा प्रकारचं पाहिजे तुम्हाला ते तुम्हाला इथं शो करेल. तर आपण इथं टोकन यंत्र सिलेक्ट करून घेऊ. टोकन यंत्र सिलेक्ट केल्यानंतर मी टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचे आहे, जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर याआधी जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला पैसे भरण्याची आवश्यकता नाही. तुमचा जो काही फॉर्म आहे ते यशस्वीरित्या इथं सक्सेसफुली येऊन जाईल. तर आता पुन्हा आपल्याला पेमेंट करण्यासाठी घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती आपल्याला यायचं आहे. त्या ऑप्शनवरती आल्यानंतर आता पेमेंट, तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की पेमेंट कशा प्रकारे करायचं आहे. तर इथं तुम्हाला सर्व झाल्यानंतर इथं अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पहा यावरती क्लिक करायचं आहे. पहा यावरती क्लिक केल्यानंतर आपला अर्ज दाखवेल तुम्हाला. इथं क्लिक केल्यानंतर इथं टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचे आहे. अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पेमेंट इथं येईल. जर तुम्ही फर्स्ट टाईम भरत असाल तर ती पेमेंट तुम्हाला इथं सक्सेसफुली करायचं आहे. पेमेंट सक्सेसफुली झाल्यानंतर आपलं पेमेंट पहिलेच केलं होतं आपण, म्हणजे मागच्या फॉर्मचं, त्यामुळे या फॉर्मचा करायची आवश्यकता नाही. त्यानंतर पेमेंट इथं सक्सेसफुल आपलं झालेलं आहे. त्यानंतर इथं आपल्या आल्यानंतर इथं वैयक्तिक माहिती तपशील तुम्हाला इथे दाखवेल. तर घटक इतिहास पहा या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं लागू केलेले घटक तुम्हाला इथे दिसतील. तर इथं तुम्हाला जे काही पावती आहे ती तुम्ही इथून पावती डाउनलोड करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला याचे अर्ज रद्द करायचे असेल तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर पावती इथं आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही टोकन यंत्रासाठी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील अर्ज करू शकता. अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी व तुम्हाला याबद्दल अधिक अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर याची पावती तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे. जसं की तुमचा लॉटरीमध्ये नंबर लागेल तर तुम्हाला SMSद्वारे किंवा यादी कशा प्रकारे पाहायची यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर लगेच पहा, लाईक, कमेंट, शेअर करा.